नमस्कार भावा बहिणींनो, मी ज्योती नागरे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप खूप स्वागत करते. तर तीन चार दिवसांपूर्वी तो एक व्हिडिओ टाकलेला होता मी माझ्या काही जीवनातल्या घडलेल्या गोष्टींबद्दल. तर त्या व्हिडिओला व्ह्यूजही चांगल्या आल्या, बऱ्याच लोकांच्या कमेंट्स पण मला चांगल्या मिळाल्या. त्याच माध्यमातून त्याच कमेंट्सवरती मी आज व्हिडिओ बनवत आहे की त्यामधली एक कमेंट मला अशी की ताई, माझ्या पण जीवनामध्ये माझ्या पण बरोबर अशा गोष्टी घडल्या की मला पण लोकं एवढे नावं ठेवायचे, एवढे टॉर्चर करायचे, मला एवढं बोलायचे, पण मी आज माझ्या आवाजाच्या माध्यमातून आज मी माझ्या आवाजावर एका महिन्याचे तीन लाख रुपये कमवतो. खूप छान वाटलं, ऐकूनही खूप छान वाटलं, बरं वाटलं. सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे, जीवनामध्ये चढ उतार आपले चालूच असतात. कुणी किती पैसे कमवतं ह्याच्याशी अवलंबून नसतं, कोण कसं आहे हे महत्त्वाचं असतं. आणि जीवनामध्ये मला ना गोरगरिबांना मदत करायची. मी जास्त माझ्या पैसा पैसा मी भविष्यामध्ये कधी पण कमवणारच आहे. आणि हो, मी माझं जे आहे स्वतःच्या जीवनामध्ये स्वतः मी माझी ऐश करणार आहे. कारण जे मी भोगले, जे मी केलं आहे ते खूप केलेलं आहे. मी खूप कष्ट केले, खूप मेहनत केली. आज माझं स्वतःचं अठ्ठावीसावं वर्ष चालू आहे. अठ्ठावीस दिव अठ्ठावीस वर्षामध्ये मी काय काय संघर्ष केला ते फक्त माझ्या जीवाला माहिती आहे. लहान असायचो, लहान आम्ही तिघे बहीण भावंड असायचो, आम्ही किती कष्ट केले, आम्ही वडिलांची गरिबी जाण्यासाठी किती धडपडलो, किती मेहनत केली, किती कष्ट केले. पण त्या आज आई माझ्या आईच्या आणि वडिलांच्या डोळ्यातून पाण्याच्या अश्रूच्या धारा येतात. त्याचं कारण म्हणजे आज मी जे केलं, माझ्या वडिलांना आई वडिलांना कधी पण वाटायचं की समजा ह्या गोष्टी आपण करू नये, ह्या गोष्टी आपल्या आपल्याला जमणार नाहीत अशा आहेत, हे सोशल मीडिया की बस आपली बस की बात नाही आहे, हे आपल्याला नाहीच शोभत, हे नाही चालणार. पण माझा विश्वास होता, मी पहिलेच आईवडिलांना शब्द दिलेला की जरी मी व्हिडिओज टाकले तरी तुमचा तुम्हाला खाली पाहावं लागेल किंवा तुम्हाला कधी कोणत्या गोष्टी मनाला लागतील असे व्हिडिओ मी कधीच टाकणार नाही आहे. माझ्या आईवडिलांना माझा शब्द होता, मी माझी संस्कृती जपून व्हिडिओ टाकत आली. मी माझ्या जीवनामध्ये एवढा संघर्ष केला, मी एवढी मेहनत केली, एवढी धडपड केली, पण त्या मेहनतीचं फळ मला माझ्या पांडुरंगाने दिलं. कारण ज्यावेळेस मी माझं लग्न झालं त्यावेळेस हे माझी परिस्थिती एवढी होती का कुत्र्याचं तरी जीवन चांगलं अशी माझी परिस्थिती होती. पण त्या परिस्थितीतून खूप मार्ग मी काढले. माझ्या परिस्थितीवर मी माझ्या स्वतःच्या कष्टावर मी विश्वास ठेवत गेले. कधीतरी भविष्यातच फक्त माझं स्वप्न तेवढंच की मी काहीतरी पाच हजाराची का होईना नोकरी करावी आणि ती मला पाहिजे. जे स्वप्न माझं अर्धवट राहिलेलं माझ्या वडिलांमुळं. बिचारे तेही चांगले होते, त्यांचेही लहानपणापासूनचे स्वप्न होते माझ्या तिन्ही पण लेकरांना मी काहीतरी नोकरीला लावेल. पण माझे वडील दुसऱ्यांचं ऐकल्यामुळं आम्ही एकही लागलो नाही. पण आज त्याच भगवंताची, त्याच पांडुरंगांची लीला आहे, त्याच भग भगवंताची कृपा आहे की जी आम्ही सगळे आज माझा भाऊ, माझी बहीण, मी महिन्याचे सात ते आठ लाख रुपये कमवतो.
त्या देवाचे खूप उपकार आहेत आमच्यावर की ते आम्ही कधीच फेडू शकत नाही आणि कधी फेडू फेडूही शकत नाही. पण माझ्या मते जेवढं होईल ना तेवढं गोरगरिबांना दान करायचं, मुक्या जनावरांना दान करायचं आणि देवाला तर पाहिजे तेवढं करायचं. साधा दारावरती जरी आमच्या मा आमच्या घरी जर कुणी जर धान्य मागायला किंवा पैशासाठी जर आलं ना, तर कुणाला मी काहीच देत नाही. मला कुणी चांगलं म्हणा की वाईट म्हणा, पण आपण कुणालाही काही देत नाही. त्याचं कारण म्हणजे स्वतः मेहनत करायची, स्वतः कष्ट करायची, आपण धान्य विकत घ्यायचं आणि लोकांना का द्यायचं फुकटमध्ये? फुकट त्याची किंमत कुणालाच नसते. त्यामुळं मी कुणालाही मदत करत नाही. जे करायचे ते स्वतःच्या कष्टावर करावं लागतं. मेहनत करायची म्हटलं किती करावी लागते. शेतकऱ्याला बाजरी पेरायची म्हटल्यावर किती हे करावं लागतं. एकतर आमच्याकडं धान्य मागायला घरी आले, त्यांनी मला विचारलं की आम्हाला धान्य द्या. तर त्यांना सांगितलं मी की स्वतः मीच विकत धान्य खाते, तर मी नाही देऊ शकत. तर बोलले की जेवढं तुम्ही घेताय ना त्यामधून थोडं द्या, कारण थोडं दिल्याने काय तुम्हाला कमी पडणार आहे का? त्यांना एक सांगितलं, तुम्ही लोकांचं एक एक आठवा जमा करता, अर्धा अर्धा किलो पावशेर पावशेर धान्य लोकांचं जमा करता, दिवसभर जमा करून संध्याकाळी विकता आणि त्या पैशाची दारू पिता, तुम्हाला कसं धान्य द्यायचं? त्यांनी मी धान्य दिलं नाही. माझं प्रत्येकाचा उद्देश आणि प्रत्येकाचा हेतू एकच असतो. एक जण असेही धान्य मागायला म्हणजे पैशाची मदत मागायला आले, ते ते मला म्हटले की जामखेडमध्ये अनाथ आश्रम आहे, त्या अनाथ आश्रमाला मला मुलांसाठी पैसे लागतात, तर मला एकतर एक पायली धान्य घाला किंवा मग तुम्ही शंभर दीडशे रुपये द्या. त्यांना सांगितलं कोणता अनाथ आश्रम आहे, त्या आश्रमाचा मला नंबर द्या, त्यांना मी फोनपे करते. जिथं दान करायचं करता येतं ना तिथं बिनधास्त करायचं, पण काहीतरी विचारपूस करायचं, कारण जे मधले लोकं असतात ना हेच खाणारे असतात. त्यामुळं विचारपूर्वक गोष्टी करायच्या आणि मी तर करतेच. आणि हो, आता एक दिवस मध्येच मला एका दादाने मला मदत मागितली पैशांसाठी. अपंग होते ते, गुड म्हणजे कमरेपासून त्यांचं खाली पूर्ण शरीर गेलेलं होतं, त्यांना आजार झालेला होता, ऑपरेशन देखील होत नव्हतं. त्यांनी मला मदत मागितली. आधी त्यांना व्हिडिओ कॉल केला, त्यांची सखत चौकशी केली, नंतर व्हिडिओ टाकला आणि व्हिडिओवरती त्यांचा नंब माझं स्कॅनर टाकलं. मी पैसे जमा केले आणि त्यांच्या बा मामाच्या मुलाच्या अकाउंटवरती ते पैसे जमा केले. त्या पैशाचा त्यांनी किराणा आणला, किराण्याचाही मला व्हिडिओ टाकला. ह्या गोष्टी खऱ्या आहेत, पण हे जे दारावरती लोकं येतात हे यांना खाण्याची पंचायत आहे, हे कितपत खरं आहे? त्यामुळं मदतही अशा लोकांना करायची की आपण एवढे दिवस वाईट अनुभवलेत, आपण एवढं वाईट पाहिलंय, जे ऐकलंय, जे लोक आपल्याविषयी बोलले त्यांचे तर खूप खूप आभार बरं का. कारण त्या लोकांनी एवढे टोमणे मला दिले, त्यांनी एवढं टॉर्चर केलं, त्याच्याच अनुभवातून त्याच्याच काहीतरी ऐकण्यातून माझ्यामध्ये बदल झाला की मी गोष्टी सगळ्या बदलत गेले.
खरं सांगायचं तर आज माझं इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक फेसबुक तर आता जस्ट चालू केलं मी सात ते आठ दिवसांपूर्वी. फेसबुकवरती माझं एवढं लक्ष पण नाही आहे. पण सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे, तुमच्या मनामध्ये जर जिद्द असेल ना का तुम्ही ही गोष्ट करणार, ती गोष्ट नक्कीच होते बरं का. मनामध्ये तेवढं धाडस पाहिजे. जी गोष्ट मनामध्ये आपण निश्चय केला आहे की हे मी पूर्ण करेल, ती आपण करणारच, जर स्वतःवरती विश्वास असेल तर. कारण माझा विश्वास होता मी काहीतरी करेल, मला काहीतरी करून दाखवायचं आहे. आज मी कोणतीही गोष्ट सहजपणे करू शकते. आज माझ्यापुढे आज माणसाला महत्त्व आहे, तरीसुद्धा पैशाला नाही देत मी जास्त, कारण गोरगरीब माझ्यासमोर आले ना मी त्यांना हमखास पैसे देते, जे लोक नाही देत. लोकांप्रमाणे मोठं झाल्यानंतर सगळं संस्कृती विसरायची हे माझ्या आईवडिलांची शिकवण नाही आहे मला, कारण मी एवढे वाईट दिवस पाहिलेले आहेत, त्यामुळे मी माझ्या दिवसांना कधीच विसरणार नाही. आणि ज्या ज्या लोकांनी मला चांगल्या कामात मदत केली ना त्या लोकांना मी कधीच विसरणार नाही. आणि हो, जे लोक माझ्या विरोधात गेले, वाईट वेळेमध्ये मला जाणून बुजून त्यांनी खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांना मी माझ्या दहा फूट अंतरावर सुद्धा कधी जवळ येऊ देणार नाही. मी मी आहे. मी ज्या गोष्टी पाहिल्या, ज्या अनुभवल्यात आणि ज्या करते, आज माझे स्वतःची दोन दुकानं आहेत, मेडिकल आहे आणि साडी सेंटर आहे. मी माझा गर्व कधीच कुणाला सांगत नाही. मी माझं जे करते मी हे कुणाला काही जास्त सांगत नाही आणि सांगायचंही नाही, कारण लोक आपल्या सुखात सामील होतं, दुःखात होत नाहीत. बरोबर आहे. ज्यावेळेस आपल्याकडे एकही रुपयाची, आपल्याकडं दहा एक हजार रुपयाची कोणती वस्तू घ्यावी एवढी आपली ऐपत नव्हती, त्यावेळेस आपले लोक हसत होते, आपल्यावर हसत होते, आपल्याला नावं ठेवत होते. ज्यावेळेस आपलं चांगलं झालं, ज्यावेळेस आपल्याकडे प्रत्येक गोष्ट यायला लागली, त्यावेळेस लोक आपल्या जवळ येतात. का बरं येतात? आपल्या पैशासाठी? तसं नाही, त्यांच्या लेवलपेक्षा आपण वरती गेलो म्हणून. तर त्या लोकांना आपल्याजवळ आता कधीच येऊ द्यायचं नाही, कारण जे लोक चांगले आहेत ना, हे पहा तुम्हाला सांगते, सोन्यामध्ये आणि वन ग्रॅम सोन्यामध्ये आणि ओरिजिनल सोन्यामध्ये काहीतरी बदल असतो. दिसायला जरी सारखे दिसतात, पण ज्यावेळेस तुम्हाला सोनं गहाण ठेवायचं किंवा मोडायचं पैशाची गरज असते, त्यावेळेस तुम्हाला ओरिजिनल सोनं लागतं, त्यावेळेस तुम्हाला डुप्लिकेट सोनं चालत नाही. सांगायचं तात्पर्य एकच आहे, अशाच लोकांची संगत करा की जे तुमच्या ऐन वेळेमध्ये, तुमच्या वाईट वेळेमध्ये तुम्हाला कामं येतील. माझ्यासाठी तर कोणीच नव्हतं, त्यामुळं आपणही पुन्हा जे आपले नातेवाईक आहेत ह्या नातेवाईकांपासून आणि गावकी भावकी आणि नातेवाईक ह्या लोकांपासूनच चार हात आपण लांब आहेत आणि लांबच राहायचं, कारण आपल्या वाईट वेळे वेळेमध्ये आपल्याला खड्ड्यात घालणारे फक्त तेच लोकं असतात जे आपल्या जवळचे. आणि हो, जे बाहेरचे लोकं असतात ना, हे कधी पण चांगले, कधी पण ते तरी आपल्याला धीर देतील, आधार देतील. आज माझ्या इंस्टाग्रामवरती दोन लाख दोन हजार फॉलोअर्स आहेत.
आज एखादा जर एखादा जर समजा थोडासा रडून व्हिडिओ टाकला तर लोक लगेच विचारतात, का बरं काय काय झालं ताई, काही टेन्शनमध्ये आहात का? लोक विचारतात. नातेवाईक कधीच नव्हते विचारत. ते जाणून बुजून खड्ड्यात घालवायचे, ते जाणून बुजून टेन्शन द्यायचे. सर्वांना हात जोडून एकच विनंती आहे, स्वतःच्या पायावरती उभा राहा. कोणाच नातेवाईकाची तुम्ही मदत घेऊ नका. आणि हो, जे तुम्हाला स्वप्न तुम्ही पाहिलेत ना ते स्वप्न तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघा. शंभर ना टक्के एक टक्का तुमचे ते पूर्ण होणार, हा शब्द आहे माझा. तर चालतंय, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून काही जर नवीन मिळालं असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.